नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? कशात होणार सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात जास्त फायदा? मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकण्यात की मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा न विकता या ठिकाणी थांबण्यात? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकल्याने जास्त फायदा होणार की मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा न विकता थांबल्यानं सर्वात जास्त फायदा होणार? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची दर पातळी व त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा कसा आहे, या सर्वांचा एकत्रित विचार केला, या सर्वांच्या एकत्रित विचारानं मग लक्षात घ्यावं लागेल की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार, इथून पुढे हरभऱ्याच्या बाजाराचं भविष्य कसं असणार आहे. जर या प्रश्नांची उत्तरं घेतली तरच आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभरा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे. चला तर मग या महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचो उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5500 रुपये प्रति क्विंटल पासून सध्या काही बाजार समित्यांमध्ये 6000 रुपये प्रति क्विंटलच्या वर आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव बहुतांश बाजार समित्यांमध्ये सरकारचा जो बाजारभाव आहे, ज्याला आपण हमी भाव म्हणतो, तो आहे 5650 रुपये प्रति क्विंटल आणि याच्यापेक्षा कुठंतरी बाजारभाव हा जास्त दिसायला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारला यंदा मिळालेला हरभरा जो आहे तो नगण्य, फक्त 21,000 टन आहे. मागच्या वर्षी 7 लाख टन होता. म्हणजे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळं भविष्यात सरकार हरभऱ्याच्या दरावरती कसल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन ठेवू शकणार नाही. मग सध्याच्या कंडिशनला मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी ही दिवसेंदिवस वाढायली, पण पुरवठा हा दिवसेंदिवस घटायलाय. अशा परिस्थितीमध्ये भविष्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचं भविष्य अति उज्ज्वल दिसते. हरभऱ्याचा बाजारभाव भले मे महिन्यात तुफानी तेजी दाखवणार नाही, पण जून जुलैच्या दरम्यान जर हरभऱ्याची भाव पातळी सुरुवातीला 6500 पार आणि दिवाळीच्या जवळपास जर 7000च्या आसपास पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग हरभरा विक्री करायचा विचार आपल्या मनात साहजिक येणारच झाला. मग तुम्हाला सांगतो, मे महिन्यात हरभरा विकायचा का थांबायचं, तर लक्षात घ्या, ज्यांना 5800, 5900, 6000 हा भाव परवडतो त्यांनी या ठिकाणी मे महिन्यात हरभरा विकायला काय हरकत नाही. परंतु असे कास्तकार बांधव की जे इथून 2-3 महिने थांबू शकतात पण त्यांना 400-500 तेजी मिळाली तर भरपूर झालं, तर माझं मत आहे मग मे महिन्यात हरभरा न विकता थांबला तर आपला फायदा होईल. म्हणजे हरभरा विकावा की थांबावा हे आपल्या आर्थिक परिस्थितीवर डिपेंड आहे. जर परिस्थिती मुभा देत असेल तर तुम्ही थांबलेला जास्त फायदा होऊ शकतो, पण बी बियाणांचा आपल्याला त्या ठिकाणी संपूर्ण नियोजन हे जून महिन्यासाठी लावायचं असेल तर मात्र 15 मे नंतर आपण 6000च्या आसपास हरभरा गेल्या विक्री सुद्धा करू शकता.
भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप आभार.